नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 10 मार्च, वार रविवार आणि आज आलेला आहेत दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी त्याचबरोबर पितरांची सेवा करत असतो आणि या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने फक्त 24 तासात कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, 7 पिढ्यांचा पितृदोष संपून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. तीनही उपाय खूप प्रभावी आहेत. एक उपाय मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी सांगणार आहे. दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला मी जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी आणि तिसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी भरपूर दिवसापासून आजारी व्यक्ती असेल किंवा सतत एखादी व्यक्ती आजारी असेल, दवाखाना करूनही तिला गुण पडत नसेल तर तो तुम्हाला जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पहिला उपाय आपण पाहणार आहोत तो म्हणजे आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने 100% आपल्या जीवनातील सर्व दुःखाचा नाश होतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा मातीचा असला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. लांब कापसाची वात घालायची आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. यानंतर हा दिवा घेऊन तुमच्या आजूबाजूला इथे कुठे तीर्थक्षेत्र असेल, त्याचबरोबर एखाद्या नदी किंवा तलाव असेल तर त्याच्या किनारी जाऊन तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना खूप महत्त्व असतं. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान करून पवित्र गंगेवरती एक दीपदान जर केलं तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. आपले पितृंचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या मागे कोणतेही दुःख, संकट, अडचणी या येत नाही. पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घरात लक्ष्मी टिकते. पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या घरातला आजारपण पळून जातं. जर पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या जीवनात अडचणी या नावाला सुद्धा उरती नाही. म्हणून पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा एक दिवा आवर्जून नदीच्या किनारी किंवा तीर्थक्षेत्री तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला कधी लावायचा आहे तर हा दिवा तुम्हाला सायंकाळी लावायचा आहे. सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते 6 नंतर तुम्ही रात्री 9, 9:30, 10 पर्यंत हा दिवा कधीही लावू शकतात. आता पहा, बऱ्याच जणांच्या जवळ तीर्थक्षेत्र नसेलही, असेल तर दूर असेल किंवा रात्री जाणं शक्य नसेल तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, असाच दिवा तुम्हाला घेऊन प्रज्वलित करायचा आणि आपल्या घरामध्ये जिथे पिण्याचं पाणी असतं, फिल्टर असेल, माठ असेल, हंडा असेल, तर तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याची वात जी आहे ते दक्षिणेकडे करायची आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते. यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा तुम्ही आपल्या घरात देखील लावू शकतात. जर तुमच्या घरामध्येही तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ एखादं पिंपळाचं किंवा वडाचं किंवा बेलाचं झाड असेल, या तीनपैकी जे वृक्ष तुमच्या घराजवळ असेल या वृक्षाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकतात. तिथे सुद्धा लावताना हा दिवा तुम्हाला या दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला दक्षिणेकडेच करायची आहे. असा दिवा लावल्याने साक्षात आपले पितृ आपल्याला सुखी संसाराचे भरभरून आशीर्वाद देतात आणि जर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असेल तर आयुष्यात कोणत्याही अडचणी या येत नाही. यानंतर ना दुसरा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, त्याचबरोबर कर्जमुक्ती, जी कुठली इच्छा असेल ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत लाल कलरचं चंदन. एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे. जास्त पातळ नाही, घट्टसर पेस्ट आपल्याला बनवायची आहे. ज्या प्रकारे आपण देवांना गंध लावण्यासाठी तो गंध तयार करतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला चंदनाची पेस्ट तयार करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी गंध आहे तर हा घेऊन तुम्हाला वडाच्या झाडापाशी जायचं आहे. वडाच्या झाडापाशी गेल्यानंतर ना तुम्हाला या चंदनाचे 5 टिळक जे आहेत, 5 टिपके जे आहेत, त्याला आपण ठिपके म्हणतो, टिपके म्हणतो किंवा तुम्ही टिळक देखील म्हणू शकतात किंवा टिंब देखील म्हणू शकतात. तर हे आपल्याला वडाच्या झाडाला द्यायचे आहे. मग ते तुम्ही त्याच्या खोडावरती देऊ शकतात, वडाच्या पानांवरती देऊ शकतात, त्याचबरोबर ज्या फांद्या असतात त्या फांद्यावरती देऊ शकतात. कुठेही तुम्हाला फक्त 5 टिपके जे आहेत तर ते द्यायचे आहेत. कशा प्रकारे द्यायचे हे तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे चंदनाचे 5 टिपके जे आहेत तर ते द्यायचे आहे. हे टिपके दिल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहेत या वटवृक्षाला. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या वटवृक्षामध्ये दैवी शक्ती आहे आणि अमावस्येला आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आणि या वटवृक्षामध्ये वटकेश्वर महादेवाचं दैवी शक्ती आहे असं म्हणतात आणि अमावस्येला या दिवशी या झाडाची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्याला दोन्ही हात जोडून वटकेश्वर महादेवाला प्रार्थना करायची आहेत, तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण व्हावी यासाठी. यानंतर आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे बाधित व्यक्तीसाठी. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल, सतत आजारी पडत असेल किंवा भरपूर दिवसापासून आजारी आहे, घरात एखादं लहान मूल आहे ते सुद्धा सतत आजारी पडत असेल, सतत सर्दी, खोकला, ताप त्याला येत असेल, तुम्ही दवाखाना करताय तरीही त्याला गुण पडत नसेल किंवा काही दिवस गुण पडतो आणि पुन्हा तो व्यक्ती आजारी किंवा ते बाळ आजारी पडत असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतरनं या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला 4 लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत. यानंतर तुम्हाला यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ या दिव्यात टाकायचे आहेत. दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये हा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या घरात जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. कसा ओवाळायचा? ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो किंवा आपण ऑक्शन करतो त्या प्रकारे तुम्हाला हा दिवा संपूर्ण शरीरावरून त्या व्यक्तीवरून तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. फक्त डोक्यावरून नाही तर खाली पायापासून ते डोक्यापर्यंत संपूर्ण अंगावरून तुम्हाला हा दिवा 9 वेळा ओवाळायचा आहे. आणि यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला एखाद्या पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल तर घराच्या मुख्य दरवाजावरती जेव्हा आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो जी उजवी बाजू असते त्या उजव्या साईडला हा दिवा तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला आज संध्याकाळी हे 3 उपाय तुमच्या इच्छेनुसार करायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.